नमस्कार. ज्याप्रमाणे आषाढी एकादशीला महत्त्व आहे त्याचप्रमाणे कार्तिकी एकादशीला देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणूनच आपल्याला आज कोणत्याही परिस्थितीत अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. उपवास नाही केला तरीही चालेल, पण संध्याकाळी आईने मुलासाठी लावा इथे एक दिवा. सर्व संकटे विघ्न पूर्णतः नष्ट होतील आणि मुलांची प्रगती होईल, प्रत्येक कामामध्ये त्यांना यश मिळेल. तर असा हा दिवा कोठे लावायचा आहे, संध्याकाळी कोणत्या वेळेत लावायचा आहे, सविस्तर माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघून लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका, कारण ही एकादशी साक्षात भगवान विष्णूंना समर्पित असते, म्हणून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहायचे आहे. त्यामुळे तुम्हाला साक्षात भगवान विष्णूंचे आशीर्वाद प्राप्त होतील. या एकादशीला प्रबोधिनी एकादशी असे देखील म्हणतात. कार्तिक एकादशीला भगवान विष्णू 4 महिन्याच्या निद्रावस्थेतून जागे होत असतात, म्हणूनच या एकादशीला देवोत्थनी एकादशी, देवउठणी एकादशी असे देखील म्हणतात. हा दिवस अतिशय शुभ मानला जातो, कारण या दिवशी भगवान विष्णू त्यांच्या योगनिद्रेतून जागे होत असतात आणि त्यानंतर तुम्हाला मंगल कार्य करायला सुरुवात होते आणि यानंतर तुळशी विवाहाला देखील सुरुवात होत असते. भगवान विष्णू यांच्या आशीर्वादाचा वर्षाव होणारी देवउठणी एकादशी पंचांगानुसार शुक्ल पक्षाची ही कार्तिक एकादशी जी आहे ती 1 नोव्हेंबर रोजी शनिवारी म्हणजे आज सकाळी 9:11 सुरू होणार असून दुसऱ्या दिवशी 2 नोव्हेंबर रोजी रविवारी रात्री 7:31 संपणार आहे. उदयतिथीनुसार ही एकादशी 1 नोव्हेंबरलाच साजरी केली जाईल, म्हणजे आज साजरी केली जाईल. जर तुम्ही ही एकादशी 1 नोव्हेंबर रोजी करणार असाल तर दुसऱ्या दिवशी 2 नोव्हेंबरला दुपारी 1:30 ते दुपारी 3:47 दरम्यान व्रताचे पारणं करू शकता. आणि 2 नोव्हेंबरला करणार असाल हे व्रत तर तुम्ही या व्रताचे पारणं 3 नोव्हेंबर रोजी सकाळी 6:40 ते सकाळी 8:57 करू शकता. तुम्ही एकादशीचा उपवास करणार असाल तर पारणं करणं अत्यंत महत्त्वाचे आहे. द्वादशीच्या दिवशी विधिवत पूजा करून हा उपवास सोडला जातो. देवउठणी एकादशीला भगवंताची कृपा प्राप्त होण्यासाठी घरामध्ये विष्णू सहस्त्रनाम आवर्जून म्हणावे किंवा श्रवण करावे. तुम्हाला मी जो आत्ता उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्ही केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील देखील सर्व दुःख दारिद्र्य पूर्णतः नष्ट होणार, अडचणी नष्ट होणार आणि सुखसमृद्धी प्राप्त होणार. त्याचबरोबर तुमच्या मुलांची प्रगती होणार. तुमच्या मुलांना कोणत्या कामामध्ये यश मिळत नसेल, मुले जर नोकरीला असतील तर नोकरीमध्ये यश मिळत नसेल किंवा अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होत नसेल, केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा मुले सतत चिडचिड करत असतात, घरामध्ये सतत आजारी होत असतील तर तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. मुलांसाठी आणि मुलींसाठी दोघांसाठीही हा उपाय करायचा आहे.
सकाळी उठून स्वच्छ स्नान करून देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही सकाळी हा उपाय केला तरीही चालेल. ज्यांना वेळ नसेल त्यांनी सकाळी करा आणि ज्यांना वेळ आहे त्यांनी आवर्जून संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. आणि ज्यांना आज शक्य नाहीच झाले त्यांनी उद्या 2 नोव्हेंबर रोजी हा उपाय केला तरीही चालेल, कारण ही एकादशी 2 दिवसाची आलेली आहे. ज्यांना आजच्या दिवशी नाहीच जमले त्यांनी उद्या केला तरीही नक्की चालेल. या दिवशी भगवान विष्णूसोबतच माता लक्ष्मीची देखील भक्तिभावाने पूजा केली जाते. 4 महिन्याचा चातुर्मास या दिवशी समाप्त होत असतो. त्यानंतर गृहप्रवेश, लग्न समारंभ, कोणतेही शुभ कार्य, मुंज, प्रत्येक गोष्टी करायला या दिवसापासून सुरुवात होते. धार्मिक मान्यतेनुसार हे व्रत पाळणाऱ्याला त्याच्या सर्व पापातून मुक्ती मिळत असते. त्यासोबतच जीवनामध्ये सुखशांती येते. तर तुम्हाला या दिवशी, या शुभ दिवशी अत्यंत प्रभावी उपाय आवर्जून करायचे आहेत. अत्यंत साधे आणि सोपे उपाय असतात, पण यामुळे तुमच्या घरातील सर्व नकारात्मकता पूर्णतः नष्ट होत असते. घरामध्ये सुखी, आनंदी, समाधानी वातावरण निर्माण होत असते. आणि या दिवशी असे छोटे मोठे पण प्रभावी उपाय केल्याने माता लक्ष्मीचा देखील तुमच्या कुटुंबावर आशीर्वाद कायम राहत असतो. देवउठणी एकादशीला उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील व तुमच्या मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या ह्या सहजच दूर होत असतात. तर या दिवशी तुम्हाला तुळशीचा देखील एक छोटासा उपाय आवर्जून करायचा आहे. देवउठणी एकादशीला म्हणजे आज तुम्ही दिवसभरात कधीही तुळशीला एक वस्त्र अर्पण करायचे आहे. कोरे लाल रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र अर्पण करायचे आहे. त्यामुळे तुळस प्रसन्न होईल. तुळस ही माता लक्ष्मीचे रूप आहे आणि तुळस ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तसेच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील तुम्हाला असे केल्याने प्राप्त होणार आहे. या दिवशी पिवळ्या रंगाच्या धाग्याला 11 गाठी बांधून तुळशीला अर्पण करायच्या आहेत. तुळशीला हळद, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करायचे आहेत व त्यानंतर 11 गाठी बांधायच्या आहेत पिवळ्या रंगाच्या धाग्याला. त्यासोबतच तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एक एक गाठ बांधत असताना एक एकदा जप करायचा आहे. असा 11 वेळेस जप करायचा आहे. हा देखील उपाय करा, अत्यंत शुभ उपाय आहे आणि अत्यंत प्रभावी आहे. या दिवशी तुळशीला कलावा अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यासोबतच तुळशीला कच्चे दूध अर्पण करणे आणि तुळशीजवळ एक दिवा देखील लावणे अत्यंत शुभ मानले जाते. तुळशीजवळ एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. त्यासोबतच भगवान विष्णूंना आज 5 तुळशीची पाने अर्पण करणे शुभ मानले जाणार आहे. त्यामुळे हे देखील तुम्ही नक्की करा. यामुळे भगवान विष्णू, देवी लक्ष्मी आणि तुळशीचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात धनसमृद्धी वाढेल आणि देवी लक्ष्मीचा देखील घरामध्ये कायम आशीर्वाद राहील आणि घरामध्ये भरभराट होणार आहे. तर हे उपाय करा. यासोबतच तुम्हाला मुलांसाठी हा संध्याकाळी उपाय करायचा आहे. तर संध्याकाळी हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे? तर संध्याकाळी 5:30 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत हा उपाय करायचा आहे. तिन्ही सांजेच्या वेळात केला तर उत्तम ठरेल, कारण ही वेळ माता लक्ष्मी घरी येण्याची वेळ असते. या वेळेमध्ये सकारात्मक लहरी ह्या जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. जर तुम्ही या वेळेत हा उपाय केला तर तो निश्चितच अनेक पटीने फलप्राप्ती होत असते.
त्यामुळे तुम्हाला जमलेच तर तुम्ही 6:30 ते 7:30 या वेळेत केला तरी उत्तम ठरेल. नाहीच जमले तर रात्री 9:30 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. आणि आज शक्य झालेच नाही तर उद्या तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी हा उपाय करू शकता. ज्या वेळेला आपण घरामध्ये दिवा प्रज्वलित करत असतो त्यावेळेला हा उपाय करायचा आहे. सकाळी किंवा संध्याकाळी पूजेच्या वेळेला केला तरीही चालेल. दिवा हा मांगल्याचे आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. दिव्यामुळे सर्व नकारात्मकता पूर्णतः नष्ट होत असते. त्यामुळे तुम्हाला दिव्याचा अजून एक उपाय, गाईच्या तुपाचे 2 दिवे तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावर लावायचे आहेत. यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, कुटुंबात सुखशांती लाभते. तर जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहात तेव्हा तुम्हाला सर्वप्रथम तुमचं मुख्य प्रवेशद्वार उघडं ठेवायचं आहे आणि तिथे 2 तुपाचे दिवे आवर्जून लावायचे आहेत. यामुळे सकारात्मक वातावरण निर्माण होऊन कुटुंबामध्ये शांती आणि आनंद निर्माण होत असतो. त्यासोबतच आज तुम्हाला शक्य झालेच तर तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली देखील एक दिवा लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाला 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. असे केल्याने तुम्हाला कर्जमुक्ती होईल. म्हणजे तुम्ही कुठले कर्ज घेतलेले असेल ते लवकर फिटत नसेल, माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये प्रसन्न नसेल, जर तुमच्या घरामध्ये पैसाच येत नसेल, आला तर तो टिकत नसेल, तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. 7 प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आर्थिक लाभ होतो आणि यामुळे सर्व संकटे, पैशासंबंधित अडचणी पूर्णतः नष्ट होतात. आत्ता मी तुम्हाला जो उपाय सांगत आहे हा उपाय करण्यासाठी तुम्हाला तुमच्या घरामध्ये 2 मुले असतील, 3 मुले असतील किंवा एक असेल तर हा उपाय कसा करायचा आहे ही सविस्तर माहिती सांगणार आहे. प्रत्येक मुलांच्या आईवडिलांना असे वाटत असते की माझा मुलगा प्रत्येक क्षेत्रामध्ये यशस्वी व्हावा, त्यासाठी ते अतोनात प्रयत्न करत असतात. तर त्यांच्या प्रयत्नांना यश मिळावे आणि मुलाला प्रत्येक कामामध्ये यश मिळावे, त्याच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर व्हाव्यात, यासाठी आजच्या शुभ दिवशी हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. देवासमोर आसन टाकून बसायचे आहे. कोणत्याही धातूचा दिवा घ्या, स्टील घ्या, पितळाचा घ्या किंवा तांब्याचा घ्या किंवा मातीची पंती घेतली तरीही चालेल. आणि या दिव्यामध्ये तुम्हाला 9 वाती लावायच्या आहेत. 9 वातींची एक वात तयार करून घ्यायची आहे. आणि या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचे तेल किंवा तिळाचे तेल टाकायचे आहे. आणि हे दोन्ही तेल नसतील तर तुम्ही पूजेमध्ये जे तेल वापरता ते टाकले तरीही चालेल. शक्यतो मोहरीचे आणि तिळाचे तेलच टाकण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर एक प्लेट घेऊन त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. तांदूळावर थोडेसे हळद कुंकू थोडेसे टाकायचे आहे व त्यावर हा दिवा ठेवायचा आहे. दिव्यांची वात ही पूर्व पश्चिम येईल अशा प्रकारेच दिवा ठेवायचा आहे. आपले देवघर देखील पूर्व पश्चिमच असते, तर तशा प्रकारे देवाकडेच तोंड करून हा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर हळद कुंकू अक्षता फुले देवाला वाहून घ्यायचे आहे, दिव्याला देखील वाहून घ्यायचे आहे व तो दिवा प्रज्वलित करायचा आहे.
आणि 16 वेळेला कनकधारा स्तोत्राचे पठण करायचे आहे. अत्यंत प्रभावी सेवा आहे. तुमचे मुलं जर मोठे असतील तर त्यांनी म्हटले तरीही चालेल, ते मुलं लहान असतील तर तुम्ही म्हटले तरीही चालेल. ही सेवा करून झाल्यानंतर एक तुळशीपत्र मुलाच्या हातामध्ये देऊन ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र 11 वेळेस म्हणून हे तुळशीपत्र भगवान विष्णूंच्या चरणी अर्पण करायचे आहे. भगवान विष्णूची मूर्ती किंवा फोटो तुमच्या घरामध्ये नसेल तर तुम्ही विठ्ठल रुक्माईला अर्पण करू शकता किंवा तुमच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरात असतेच, तर तिथे अर्पण केलं तरीही चालेल. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या मुलाच्या कल्याणासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. मुला मुलींसाठी दोघांसाठीही हा उपाय केला तरीही चालेल. तुमच्या घरामध्ये जर 2 मुले असतील किंवा 3 मुले असतील तर तुम्हाला या प्रकारे प्रत्येकाचा एक एक दिवा लावायचा आहे. 2 मुले असतील तर 2 दिवे लावायचे आहेत. जर तुमचा मुलगा किंवा मुलगी बाहेर कुठे असतील तर तुमच्या घरी आईवडिलांनी हा उपाय केला तरीही चालेल, घरी आईने हा उपाय केला तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला हा दिवा थोड्या वेळाने तुळशीजवळ नेऊन ठेवायचा आहे आणि मनोभावे मुलाच्या आयुष्यातील सर्व संकटे समस्या दूर होण्यासाठी आणि त्यांना प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हा दिवा शांत झाल्यानंतर काही वेळाने किंवा दुसऱ्या दिवशी त्या दिव्यामध्ये जर वाती शिल्लक राहिलेल्या असतील तर त्यामध्ये कापुराची वडी टाकायची आहे आणि याचा धूर करून संपूर्ण घरभर फिरवायचा आहे. तर अशा प्रकारे हा उपाय नक्की करायचा आहे. आणि जे तांदूळ आहेत ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खायला टाकू शकता, एखाद्या झाडाखाली टाकले तरीही चालेल. हळद कुंकू त्याच्यावर थोडेसे टाकलेले असते तर तेवढा भाग तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून द्या आणि बाकीचे तांदूळ तुम्ही पक्ष्याला टाकायचे आहेत. प्रत्येक आईने देवउठणी एकादशीला हा उपाय आवर्जून करावा. अत्यंत प्रभावी उपाय आहे. मुलाच्या कल्याणासाठी नक्की करा. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.